मऊसूत इंद्रायणीचा मसाले भात करूया आज. सामान बघूयात काय लागते. कोबी, कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता, पुदिना, टोमॅटो आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी मिक्सरमध्ये आलं, लसूण, कढीपत्त्याची पाने, पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट तयार आहे आपली. तर बटाटे आणि वाटाणे स्वच्छ धुवून घेतले, तांदूळ वेगळे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला पावडर मसाले लागणार आहेत, त्यासाठी हिंग आणि चिकन मसाला लागणार आहे आपल्याला. सगळ्यात आधी तीन चमचे तेल कुकरमध्ये गरम केले, त्यामध्ये कांदा चिरून टाकला आहे उभा, छान परतून घ्यायचा कांदा. आणि कोबी मी उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा ह्याच्यामध्ये तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. शक्यतो कोबी जास्त लोकांना आवडत नाही, तर असं भात पराठे वगैरे केले की कोबी तसा खाल्ला जातो, त्यामुळे मी टाकतेच. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे. घरगुती घरगुती मसाला असतो आपला, तो एक चमचा घ्यायचा आहे. धने पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, चिकन मसाला घ्यायचा आहे आपण एक चमचा, मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. हा हा मस्त मसाले परतून घ्यायचे. हिरवं वाटण आहे आपलं तयार, ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि वाटण करपू नये यासाठी आपण टोमॅटो पण त्याच्यामध्ये त्याच वेळेस टाकायचं आहे परतायला. टोमॅटोला पाणी सुटतं त्यामुळे वाटण आपलं करपत नाही. आता स्वच्छ धुवून घेतलेले बटाटे आणि वाटाणे आणि आपले जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते ते सुद्धा मिक्स करायचे आहेत आणि छान परतून घ्यायचे आहेत. सगळ्या तांदळाला मसाले व्यवस्थित लाग लागले पाहिजेत. हा काय सुवास येतोय मस्त. पाणी आपण प्रमाण घेणार आहोत, दोन वाट्या आपण तांदूळ घेतले तर चार वाट्या आपण पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. भात अगदी मऊसूत छान टेस्टी होतो. आता झाकण लावून कुकरला मस्त दणदणीत तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हा हा वाफाळता भात मस्त अगदी उत्कृष्ट सुवास येत आहे, खूप सुंदर. तयार आहे आपला इंद्रायणीचा मऊसूत मसाले भात, लोणच्याची फोड आणि पापड.